नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे नऊ जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे तर कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघताय की अमरावती विभागामध्ये अमरावती तसेच कर्जाना, वाशिम, अकोला, खामगाव, यवतमाळ तसेच वर्धा, आदिलाबाद, पुसद या ठिकाणी सकाळी सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. काही ठिकाणी आपल्याला रेड अलर्टसुद्धा या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, अहेरी, आसिफाबाद तसेच मखाना, उमर उमरेड, वर्धा, आर्वी या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे, मुसळधार असणार आहे. तुम्ही बघू शकता की चिखली, खामगाव, बुऱ्हाणपूर, अकोट, अचलापूर तसेच दराणी, जळगाव या ठिकाणीसुद्धा हा पाऊस सकाळ सुमारास मुसळधार पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर नाशिकच्या विभागामध्ये नाशिक, त्र्यंबकेश्वर तसेच इगतपुरी या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी त्या पाऊस पडण्यासुद्धा अंदाज आपल्याला या ठिकाणी थोडासा दिसत आहे. त्याचबरोबर मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोळा, जळगाव, साक्री, अहवा, नवापूर, नंदुरबार, शिर शिरपूर, सेंधवा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस सकाळच्या सुमारास बघायला भेटू शकतो. त्याचबरोबर संभाजीनगर बघत विभागात जर बघितलं तर संभाजीनगर, गंगापूर, बिडकीन तसेच ढाकफळ तसेच पाचोड, Pimpri, Shendra M I D C, Bidkin या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा अंदाज या ठिकाणी दिसत आहे. तसेच बंधनपूर, गोलापांगरी, जालना, तारगाव, अंबड या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस पडणार नाही किंवा हलक्या स्वरूपाचा किंवा पावसाची सरी अधूनमधून त्या ठिकाणी पडू शकतात. त्याचबरोबर तुम्ही येवला, कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, संगमनेर, गंगापूर तसेच निफाड या ठिकाणी सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे, काळोख अंधार पडणार आहे. तर त्याचबरोबर तुम्ही जर बघू शकता की मुंबई साईड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा किना कोकण किनारपट्टीमध्ये हा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. पुणे भागामध्ये जर बघितलं तर पुणे, जेजुरी, लोणंद, फलटण, बारामती, दौंड, राहू, सासवड, लवासा या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र लवासा या त्या ठिकाणी फक्त मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे. मात्र श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, इंदापूर, बारामती, फलटण, लोणंद या ठिकाणी, अकलूज या ठिकाणी वातावरण हे फक्त ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही.
अहिल्यानगर भागात जर बघितलं तर राळेगाव, खाडा तसेच सुरेगाव, सुपे, पारनेर, भालवानी, कौडगाव, आळकुटी, पारनेर, मात, शिरूर तसेच बोरी, श्रीगोंदा तसेच मिटकेवाडी, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस मात्र त्या ठिकाणी पडणार नाही. पाथर्डी, अमरापूर, माका, शिरळ तसेच वांबोरी, राहुरी, घोडेगाव, वडाला, भैरोबा तसेच हसनापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडताना दिसणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर गेवराई बीड त्या साईडला बघितलं तर त्या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला सकाळच्या सुमारास पडताना दिसणार नाही. आपण हे वातावरण किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते पण बघूया की एकच्या सुमारास वातावरणामध्ये कोणता बदल होतोय. तर तुम्ही बघू शकता की अहिल्यानगर या भागामध्ये फक्त अहिल्यानगर त्याच ठिकाणी थोडा हलका पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. मात्र शिरूर, आळेगाव, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, दौंड तसेच काहीच कलम, बीड, गेवराई या ठिकाणी मात्र हा पाऊस नसणार आहे. फक्त वातावरण हे पुन्हा एकदा ढगाळच आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटणार आहे. संभाजीनगर विभागामध्ये तेच आहे. गंगापूर, पैठण, अंबड, जालना या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी दुपारच्या सुमारास आपल्याला पडताना दिसणार नाही. कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, येवला, तेलवड या ठिकाणी सुद्धा वातावरण दुपारचं ढगाळ असणार आहे. हलक्या स्वरूपाचा किंवा पावसाच्या सरी त्या ठिकाणी आपल्याला सकाळ सुमारास बघायला भेटू शकतात. नाशिकच्या विभागामध्ये बघितलं तर नाशिक, त्र्यंबक तसेच इगतपुरी, निफाड, सिन्नर, वणी, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, सातारा, सापुतारा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पडू शकतो. कोणताही पाऊस त्या ठिकाणी जोरदार पडणार नाही. त्याचबरोबर आपण खामगाव, अकोला, वाशिम, पुसद, चिखली, सिल्लोड या ठिकाणी जर बघितलं, करजाना, अमरावती, अकोट, बुरहानपूर, अचलापूर या ठिकाणी बघितलं तर दुपारच्या सुमारास तिथेही त्या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर खामगाव, अकोला, करजाना या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास येत आहे मित्रांनो. तर ही झाली दुपारपर्यंतची अपडेट मित्रांनो. दुपारच्या व्हिडिओमध्ये पुन्हा अपदा एक अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण वॉच करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.